हा फोन नाही उचलत आहे. हा 5 मिनिटात येतो बोलला ना. उचलला फोन. हा नाही उचलत फोन. त्याच्यासाठी घरदार सोडलं तर कुठं फोन नाही उचलत आहे. कुठं जाऊ आता?
का हो? काय नाही, घाबरू नका, घाबरा. मोबाईल पडला, मोबाईल. तुम्ही आता रडत होते, काही झालं का?
हा, काय करायचं तुम्हाला? कोण तुम्ही?
नाही, म्हणजे मी असं सहज फिरायला आलो इकडे, तर तुम्ही रडत होता, काही प्रॉब्लेम झाला का? नाही, काही प्रॉब्लेम झाला असेल तर मी सॉल्व्ह करू शकतो म्हणून.
तुम्ही कोण माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार?
अहो, कोणी तर नाही आहे का? आता एखादी मुलगी रडतीये, ती पण सुंदर मुलगी रडतीये, जरा वाटतं ना, जरा मनाला वाईट वाटतं ना, त्यामुळे म्हटलं. नाही, हेल्पमध्ये हेल्पफुल बोललो मी, तसं वाईट काही नाही त्यात. सांगू शकता तुम्ही एक.
त्याच्यासोबत पळून आली, तो सोडून गेला, फोन पण नाही उचलत आहे तो. काय करू, कुठं जाऊ आता?
मग एक काम,
घरदार सोडलं त्याच्यासाठी सगळं.
पोलिसात कंप्लेंट देऊन टाका ना.
माझ्या घरच्यांनी आधीच कंप्लेंट केली आहे का पोरगी फराळे.
म्हणजे तिकडे हां, मग प्रॉब्लेमच होऊन जाईल ना.
ती कुठलीच नाही राहिली, इकडची तिकडची कुठलीच नाही राहिली.
अहो, मग एक काम करा, एक काम करा, तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या घरी तुम्ही जाऊ शकत नाही, बरोबर ना? एक तर पोलीस कंप्लेंट देऊ शकत नाही, मग तुम्ही ना माझ्या घरी चला. अहो, चला ना माझ्या घरी, काय हरकत नाही.
माझ्या घरी पण कोण नाही आहे, माझी बायको होती ती पण गेली. मग तू असली तर बरं होईल नाही का?
हं?
म्हटलं तू म्हणजे आली तर बरं होईल असं, म्हणजे घरात आमच्याकडे कोण नाही ना असं, त्यामुळं तुला जर जरा चल ना.
पण मी काय येऊ? घरात कोणी नाही म्हणजे?
आता ते येतो नाही. अरे माझ्या घरात होतं ना, माझी पूर्ण फॅमिली होती, आता माझ्या घरात कोणीच नाही. म्हणून मग तू एकटी कम्फर्टेबल राहशील ना तिकडे?
नको, मी नाही. मी जीव देऊन टाकला.
एक काम कर, माझ्या घरी चल. एक एक मित्र म्हणून, एक चांगला ग्रस्त म्हणून बोलतोय, नॉट त्याच्यामध्ये काही फालतू नाही, काही नाही. वाटल्यास तू 2 दिवस राहा, आपण त्याचा तपास घेऊ. मी त्याला बाहेर जाऊन शोधतो, जिथे सापडेल तुला तुझ्याकडे आणून देतो, मग तर तुम्ही घरी जा. तसं मला गलत नको समजू, मी बोललो मजाकमध्ये तुला असं. ठीक आहे, माझ्याकडे कोणी नाही, माझ्या घरी कोणी नाही, माझी बायको नाही, म्हणून मी तुला तसं तर त्या नजरेनं नाही बघणार. एक मदत म्हणून चल माझ्यासोबत. हे बघ, जीव दिला तर किती, उद्या तो वापस आला आणि तू जीव दिला, किती वाईट होईल नाही?
सगळं सोडलं त्याच्यासाठी सगळं.
असं नको करू, असं नको करू, असं नको करू. ऐक, मिळेल तू. फोन पण लागत नाही, काहीच लागत नाही. गेला का निघून? जेवण वगैरे केले का?
मला काहीच नाही खायचं, मला फक्त जीव द्यायचा आहे आता बस.
नाही नाही नाही, चल, माझ्याकडे चल, नंतर बघू, मी नेतो. चल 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 पाहिजे, चल.